नमस्कार, वर्ल्ड ऑफ ॲश या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी चारोली गावातील वाघेश्वर महाराज मंदिरामध्ये आलेली आहे. हे मंदिर चारोली गावाचे ग्रामदैवत असून क्षेत्र आळंदीपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर आहे. आळंदी दर्शनाला जर तुम्ही येणार असाल तर तुम्ही या मंदिराला सुद्धा भेट देऊ शकता. हा मंदिर पुरातन असून त्याचा नव्याने जीर्णोद्धार केलेला आहे. मंदिरात प्रवेश करायचे दोन मार्ग आहेत. हा प्रथम मार्ग, जेथे गावातून प्रवेश केला जातो. मंदिराचा हा प्रवेशद्वार पाहून तुम्हाला नक्कीच समजेल की स्थापत्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे मंदिर उत्तरार्धातील मराठ्यांच्या काळाचे प्रतीक आहे. प्रवेशद्वाराची रचना एखाद्या ऐतिहासिक किल्ल्याप्रमाणे असून समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे. इथे उभं राहून तुम्हाला संपूर्ण चारोली गाव आणि आळंदी गावाचे असे सुंदर दृश्य पाहायला मिळते. दुसरा रस्ता हा मंदिराच्या मागच्या बाजूने आहे. जर तुम्हाला तुमचे वाहन पूर्ण मंदिरापर्यंत न्यायचे असल्यास हा मार्ग सोयीचा आहे. या मंदिराच्या बाजूला भव्य सुंदर बगीचा असून सायंकाळी बरीच माणसे या शांततेमध्ये विश्राम घेण्यासाठी येतात. हे वाघेश्वर महाराजांचं मंदिर अगदी ऐतिहासिक आणि आधुनिक रचनेचा सांगड घालत समोर दिमाखात उभे असून मंदिराबाहेरील घंटेचा ज्ञान वातावरणातील प्रसन्नता वाढवते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला हत्तींचे शिल्प आहे. तसेच दारावर ही शिल्पाकृती आढळतात. दोन्ही बाजूला दोन रुद्राक्षाची झाडे आहेत. प्रवेश केल्यावर सभा मंडपात ही नंदीची मूर्ती असून आतमध्ये गाभाऱ्यात शिवलिंग तसेच गणेशाची मूर्ती आहे. सभा मंडप आधुनिकतेने सजवलेला आहे, तर आतील मंदिराचा गाभारा अगदी पुरातन काळाची आठवण करून देणारा दगडी गाभारा आहे. फोटो काढण्यास या मंदिरात सक्त मनाई असल्या कारणाने आतील गाभारा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण या गाभाऱ्याची पौराणिकता अनुभवण्यासाठी अवश्य तुम्ही मंदिराचे दर्शन घ्या. मंदिराच्या मागच्या बाजूला शंकर, पार्वती, गणपती, कार्तिकेय, श्री गुरुदत्त, नंदी, विष्णू, नारायण यांच्या मूर्तीचा अतिशय सुंदर निसर्गरम्य असा देखावा निर्माण केला आहे. याला जोडूनच आदियोगी देखावा आणि शंकराचे रौद्र रूपातील अवतार यांचा सुद्धा देखावा निर्माण केला आहे. हा मंदिर इंद्रायणी नदीच्या तटावर वसलेला असून मंदिराची स्थापना एक सतराशे सव्वीस साली दाभाडे कुटुंबियांनी केली आहे. पूर्वी ज्ञानेश्वर माऊली ध्यान करण्यासाठी या शांततापूर्ण मंदिरात येत असे. मंदिराचा सभामंडप हा ग्रामस्थांच्या सहकार्यातून उभा करण्यात आला आहे.
प्रत्येक पुरातन मंदिराची एक कथा असते, तसंच या मंदिराची सुद्धा एक कथा आहे. भक्त प्रल्हादांचे वडील हिरण्यकश्यपू हे असुरांचा राजा असून त्यांचे वध करण्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला व हिरण्यकश्यपूचा वध केला. पण वध केल्यानंतरही नरसिंह स्वामींचा क्रोध काही शांत झाला नाही. हा क्रोध शांत करण्यासाठी श्री भगवान शंकर महादेव प्रकट झाले. तेव्हा नरसिंह स्वामींनी शंकराकडे वर मागितला की तुमच्या नावामध्ये माझ्या नावाचा विस्तार व्हावा, म्हणून या ठिकाणी या मंदिराला व्याघेश्वर असे नाव पडले. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त या मंदिरामध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. जर तुम्ही आळंदी क्षेत्राला भेट देणार असाल तर नक्की वाघेश्वर महाराज मंदिराला भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओची अभिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार, thank you.